युद्धार्थ यमाद्रिते पाचारित तो म्हणे मी यथार्थ शक्त जाय युद्धार्थ तू यमापाची.
सर्व ज्ञानवंत गुणवंत आदरणीय वंदनीय वयोवृद्ध तपोवृद्ध अधिकार संपन्न श्रोते मायबाप माता मावल्या लहान थोर या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. गुरुवर्याचा आदेश ते म्हणले मी तुमच्या राशीला येतोय. गुरुवर्य भगवान बाबा, गुरुवर्य माऊली दादा, भक्त शिरोमणी हनुमानजी यांच्याही चरणावरती नतमस्तक होऊन या ठिकाणी वेड्यावाकड्या शब्दामध्ये कथेचं अनुसंधान सांगण्याचा प्रयत्न करील. काय कथा चालली बघा. शक्ती झाल्याच्या नंतर प्रत्येकाला माणूस हाबूक ठोकीत असतं. तसा हा महिषासूर दैत्याचा मुलगा दुदुंबी ज्येष्ठ होता, थोरला होता आणि हा गेला हिमालयाकडे. त्या ठिकाणी हाबूक ठोकली. आहेत का म्हणले आपल्या बरोबर तयार, चल कुस्ती करत. ते म्हणले बाबा माझी काय हिंमत तुझ्या बरोबर युद्ध करण्याची नाही. असं दुदुंबीनं त्या ठिकाणी म्हणले काय केलं, आव्हान केलं की सर्व असणारा पराक्रम या दुदुंबीचा वानरराज सुग्रीवजी प्रभू रामचंद्राला सांगू लागले.
दुदुंबी पाचारी यमाची यम विचारी मानसी वाळी हस्ते मृत्यू याशी त्याने त्या पाची धाडिला.
वा ते गिराईक तिथं थांबलं नाही महाराज. तिथून पुढे नाव सांगितलं, म्हणजे तुम्ही जाना यमराजाकडे. तिथं गेले, यमराजाने विचार केला, म्हणले नाही नाही आपलं हे गिराईकच नाही म्हणले, यांचा त्या ठिकाणी असणारा मृत्यू कुणाच्या हाताने होणार आहे या वालीच्या. आणि त्याच्यामुळे म्हणले आपल्यापाशी यांचं काम नाही, म्हणून त्यांनी पुढचं नाव दाखवलं. म्हणले महाराज एक काम करा ना, तुमची आणि माझी काय बराबरी का काय, बरोबर आहे का? हात जोडले आपलं लीनता घेतली, म्हणले जा तुम्ही पुढे असणाऱ्या वाली महाराजाकडं, असं दुदुंबीला सांगितलं.
यम म्हणे दुधुंबीशी माझा युद्ध न कराव्या तुझशी, तू युद्ध करी वाळीशी तो समबळशी बळिष्ठ.
अहो सामान तरी पाहिजे ना म्हणले, आता तुमचे तर माझ्यात काय समानता आहे का म्हणले, समान शक्ती असलं तर युद्ध ठीक वाटतंय, बरोबर आहे का? कुस्ती बराबरीची असली तर बरं वाटतंय. आता हे वाचक झाले तर उंच झालाचे, माझ्यासारख्याला किती बडबड केली तरी मी दम धरील का यांच्या बरोबर नाही. आणि मग तसं म्हणले समानता असावी असं यमराजानं. आणि बोलल्याच्या नंतर बघा काय होतं, युक्ती निघत असते, बरोबर आहे का? सहज उघड हकलून देतात सुज्ञ माणसं, विचारवान माणसं त्या ठिकाणी. आणि अशा विचारानं यम महाराजानं काय केलं, हे ज्यांचं गिराईक होतं त्यांच्याकडे पाठवलं.
वानरवाळी महाबळी सबळ युधा तुरबळी पाहताय भूमंडळी रणवंदळी करीना.
वा अय दुदुंबी महाराज ऐका ना म्हणले, या त्रिभुवनावर जर पाहिलं का वाली महाराजासारखा आतुरबळी बलवान शक्तिशाली दुसरा कुणी नाही म्हणले. आणि म्हणून तुमच्या युद्धाकरता तुमच्या कुस्ती.